नमस्कार, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. इथे यश रेडी झालेला आहे. आम्ही निघालो होतो यात्रेमध्ये. आमच्या इथे छान अशी यात्रा भरलेली आहे आणि घरातील सर्व कामे करून आम्ही निघालो होतो, कारण घरी आल्यानंतर घर असं स्वच्छ असल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं. म्हणून नेहमी बाहेर जाताना मी घर आधी सगळं स्वच्छ करते आणि मगच बाहेर जाते. इथे हनुमानाची खूप मस्त यात्रा भरलेली आहे. हे आहे आमच्या इथले छान असं हनुमानाचं मंदिर. आणि आम्ही फायनली गेलो यात्रेमध्ये. इथे खूप छान छान असे खेळणी होते, सेल लागलेले होते. आणि तुम्हाला तर माहिती आहे, लहान मुलांना किती जरी घरामध्ये खेळणी असले तरी पण ते जे गाडी त्यांना आवडते ते घेतातच. यशला खूप खेळणी आहेत घरामध्ये खेळण्याकरता, तरी देखील त्याला इथे काही ना काहीतरी घ्यायचंच आहे, म्हणून त्यांनी शेवटी फायनल केलं जे सी बी. इथे खूप छान असं लेडीजसाठी सेल लागलेला आहे. इयरिंग, मंगळसूत्र, बँगल्स, क्लचर एक्सेट्रा. इथे लहान मुलांचं चाललं होतं खेळायचं काम आणि छान अशा कारमध्ये देखील यशला बसायचं होतं. लहान लहान मुले मस्त याच्यामध्ये बसलेले आहेत आणि फायनली यश याच्यामध्ये बसला आणि त्याला खूप आनंद झाला. यशला अशा ठिकाणी आल्यानंतर थोडं फ्रेश वाटतं, कारण नेहमीच शक्यतो आम्हाला होत नाही बाहेर जायला, वेळ भेटत नाही आणि घरामध्ये पण सारखं राहून राहून तो पण बोर होतो. त्यामुळे त्याला आज खूप फ्रेश वाटत होतं. आणि इथे बघा किती छान मस्त मुलं असे एन्जॉय करतात. यात्रा म्हटल्यानंतर लहान मुलांना खूप आनंद होतो, कारण त्यांना असं छान मनसोक्त लाईफ जगता येते. आपण देखील लहान होतो तेव्हा लहानपणीचे दिवस आठवतात की आपण असंच एन्जॉय करायचो आणि आता आपले मुलं देखील असंच एन्जॉय करतायत. इथे आम्ही ट्रेनचं बुक की तिकीट काढलं आणि आम्ही फायनली ट्रेनमध्ये बसलो. खास करून यशला बसायचं होतं म्हणून. इथे भावनाचं चाललं होतं पर्स खरेदी करण्याचं काम. आणि सायंकाळी घरी जाताना इथे खूप ट्रॅफिक लागलं होतं, कारण यात्रेमध्ये संध्याकाळची खूप गर्दी होते. आम्ही थोडं लवकर आलो होतो, कारण की यांना जायचं होतं एक डॉक्टरकडे. त्यांची ज्या ठिकाणी डेंटलची ट्रीटमेंट आहे तिथे त्यांनी बोलवलेलं होतं. हे बघा संध्याकाळचा सुंदर असा व्ह्यू आणि इथे तुम्ही साईडला बघू शकता किती सुंदर असं मंदिर डेकोरेट केलेलं आहे आणि खूप प्रसन्न असं वातावरण होतं सायंकाळचं. आम्ही घरी आल्यानंतर इथे चाललं होतं यशचं काहीतरी काम आणि मी जास्त काही शॉपिंग केली नव्हती. यशला फक्त हे ए बी सी डी वगैरे घेतलं होतं, कारण तो खूप सांगतो मला ॲनिमल्स वगैरे आणि त्याला शिकण्याकरता मी ते घेऊन आलेले आहे. आणि प मी घेतली होती एक छोटी अशी पर्स, दोन इयरिंग, एक क्लचर आणि दोन नेलपेंटच्या बॉटल. एवढीच मी शॉपिंग केली होती, जास्त काही खरेदी केलेली नाही आहे.
आणि सायंकाळी संध्याकाळच्या जेवणामध्ये होता खिचडी भात आणि साबुदाणा वडा, कोशिंबीर, कढी, दही आणि लोणचे. छान मस्त असं जेवण केलं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या गावची यात्रा कशी वाटली ते देखील सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.